मंत्रिमंडळ बैठकीत एकूण दहा महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले, जे राज्यातील विविध क्षेत्रांना स्पर्श करणारे आहेत. जाणून घेऊया त्या सर्व निर्णयांची थोडक्यात माहिती. निर्णय पहिला, दिव्यांग कल्याण विभाग. रायगड जिल्ह्यातील पेण येथे सुहित जीवन ट्रस्टच्या एकलव्य व्यवसाय प्रशिक्षण केंद्रास कार्यशाळेस आणि पदांना अधिकृत मान्यता देण्यात आली आहे. यामुळे दिव्यांग बांधवांकरिता व्यावसायिक संधी वाढणार आहेत. निर्णय दुसरा, विधी व न्याय विभाग. शेट्टी आयोगाच्या शिफारशीनुसार राज्यातील न्यायिक अधिकाऱ्यांकरिता टंकलेखकांच्या नवीन पदांची निर्मितीला मान्यता देण्यात आली आहे. हे टप्प्याटप्प्याने न्यायसंस्थेच्या कामकाजाला गती देणारे ठरेल. निर्णय तिसरा, वित्त विभाग. इचलकरंजी आणि जालना महानगरपालिकांना वस्तू व सेवा कर भरपाई अनुदान मंजूर करण्यात आले आहेत. इचलकरंजीला सहाशे सत्तावन्न कोटी आणि जालन्याला तीनशे ब्याण्णव कोटी रुपये पाच वर्षात वितरित केले जाणार आहेत. निर्णय चौथा, महसूल विभाग. शेतजमिनीच्या वाटणीपत्राच्या दस्ताकरिता लागणारी नोंदणी फी आता माफ करण्यात आली आहे. शेतकऱ्यांकरिता हा मोठा दिलासा ठरणार आहे. निर्णय पाचवा, महसूल विभाग. पत्रकार क्लब ऑफ नागपूरला दिलेल्या जमिनीबाबतच्या अटी शर्तींमध्ये आवश्यक बदल करण्यास मान्यता देण्यात आली आहे. निर्णय सहावा, वने विभाग. Forest Development Corporation of Maharashtra लिमिटेडमधील एक हजार तीनशे एक्कावन्न पदांच्या सुधारित आकृतीबंधास मंजुरी देण्यात आली आहे. वनसंवर्धन आणि कामकाजाकरिता ही भरती महत्त्वाची ठरणार आहे. निर्णय सातवा, शालेय शिक्षण विभाग. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशकांच्या नियुक्तीकरिता सुधारित धोरणास मान्यता देण्यात आली आहे. निर्णय आठवा, पणन विभाग. एशियाई विकास बँकेच्या सहाय्याने राबविण्यात येणाऱ्या महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क म्हणजेच मॅग्नेट प्रकल्पाच्या संस्थेवर पणन मंत्री पदसिद्ध अध्यक्ष असतील असा निर्णय घेण्यात आला आहे. निर्णय नववा, कृषी विभाग. कृषी पर्यवेक्षक आणि कृषी सहाय्यक यांच्या पदनामात बदल करून त्यांना अनुक्रमे उपकृषी अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी असे नवे पदनाम देण्यात आले आहेत. निर्णय दहावा, वस्त्रोद्योग विभाग. महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाच्या नागपूर येथील एकशे पंच्याण्णव कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी मंजूर करण्यात आली आहे. त्यामुळे हातमाग कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. ही होती सत्तावीस मे दोन हजार पंचवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीतील दहा ठळक निर्णयांची माहिती. या निर्णयांचा राज्याच्या प्रशासन, न्याय, शिक्षण, कृषी, वने आणि सामाजिक क्षेत्रावर दीर्घकालीन परिणाम होणार आहे.